देह देवाचे मंदिर. देह जर देवाचं मंदिर असेल तर त्या देहाला संपवण्याचा अविचार आपल्या मनात कसा येऊ शकतो? थोर विचारवंत, क्रांतिकारक, महान नेते छत्रपती शिवाजी महाराज महाराजांसारखे अनेक आदर्श व्यक्ती आपल्या महाराष्ट्राला लाभल्या आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. मग या संतांच्या भूमीमध्ये महाराज आपण जन्माला आला होतात आणि सर्वात विशेष गोष्ट म्हणजे आपण तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज. मग आपण असा अविचार कसा करू शकता? आपण तर हिंदुत्ववादी विचारांचे होतात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जगासमोर मांडण्याचा आपला अट्टहास होता. छत्रपतींच्या विचारावर आपण ठाम होतात. आपलं वक्तृत्व, आपली अभ्यासू वृत्ती आणि आपले विचार या सर्व गोष्टी या छत्रपतींच्या विचारावर चालायच्या. मग इतकं समाजाला महत्त्वाचं योगदान करणारी व्यक्ती असा विचार कसा करू शकते? पटत नाही मनाला. तरुण पिढीने आपल्यासारख्या तरुणांचा आदर्श घेत समोर जायचं असतं, पण आपल्यासारख्या तरुणाने, एका प्रतिष्ठित उच्च विचाराच्या तरुणाने जर असा अविचार केला तर हा समाज चालायचा कसा? कुणाच्या जाण्याने किंवा कुणाच्या राहण्याने हा समाज बंदही पडत नाहीत. चार आठ दिवस एखादी व्यक्ती जर आपल्यातून निघून गेली तर चार आठ दिवस तिच्या नावाची चर्चा होत असते, स्टेटस ठेवले जातात, मीडियावर त्याचा प्रसार होतो, त्यांच्या विचारांचा, त्यांच्या आचारांचा. या सर्व माध्यमातून दहा ते पंधरा दिवस आपण लोकांच्या स्मरणात राहत असतो. एकदा का दहा पंधरा दिवसाचा काळ गेला की आपण हळूहळू सर्वांच्या स्मरणातून निघून जात असतो. म्हणून आलेल्या संकटाला सामोरं जाण्याची आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. छत्रपती राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत की लढायचं, हरायचं नाही. आपण तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरच वक्तृत्व देत होतात. कुठेतरी गरज होती की आपला जो हा अविचार आहे तो आपल्या मनातून निघला गेला पाहिजे होता. त्यासाठी गरज होती काही मित्रांची. माणसाला आयुष्यामध्ये जर मानसिक ताण जर दूर करायचा असेल तर मित्रांची संगत खूप महत्त्वाची आहे. ज्या मित्रांसोबत आपण आपला ताण घालू शकू किंवा आपला जोडीदार का असेना त्यासोबत आपण आपली प्रत्येक गोष्ट सुखाची दुःखाची सर्व शेअर करू शकू. आपण तर इतके मोटिवेट जगा या महाराष्ट्राला इतके मोटिवेट करत होतात, मग असा अविचार आपण आपल्या मनात आणलाच कसा?
तुम्ही तुमच्या पत्रामध्ये लिहून ठेवलं की सखे, तू तुझं पुढचं आयुष्य आनंदाने जग. आपण तर जाणून होतात की या महाराष्ट्राची संस्कृती शिकवते की एका मुलीच्या आयुष्यामध्ये जेव्हा तिचा जोडीदार येतो तिच्यासाठी तो सर्वस्व असतो, तिच्यासाठी तो अख्खं स संपूर्ण तिचं जग असतं. मग त्या जगाशिवाय ती कुठला आनंद शोधणार आहे? आई वडिलांसाठी तुम्ही पत्र लिहून ठेवलं. हा अविचार करताना त्या आई वडिलांचा चेहरा का तुमच्या डोळ्यासमोर आला नाही? जी लहान बहीण होती त्या बहिणीचा चेहरा का तुमच्या डोळ्यासमोर आला नाही? तिच्याविषयी तुमचं जे कर्तव्य होतं ते कर्तव्य का तुम्हाला आठवलं नाही? का तुमचा हा अविचार तुमच्यावर हावी झाला? तुकोबारायांना लोकांनी खूप त्रास दिला. तुकोबारायांचा गाथा पाण्यात बुडवला, तरीही तुकोबारायांच्या विचारामध्ये इतकी ताकद होती की तो पा गाथा जो आहे तो पाण्यावर तरंगला. का त्या गाथ्याचे विचार तुमच्यावर हावी झाले नाहीत? का त्या गाथ्याच्या विचारांचा तुमच्यावर प्रभाव झाला नाही की हा एक अविचार तुम्ही काढून टाकू शक शकाल आपल्या आयुष्यामधून? तुम्ही एक थोर विचारवंत होतात. तुमचं वय तीस वर्ष होतं आणि कर्ज होतं फक्त बत्तीस लाख. तीस वर्षाच्या वयामध्ये बत्तीस लाख काय बत्तीस कोटीचं जरी कर्ज फेडायचं ठरवलं तर आपण फेडू शकतो. कारण या तुकोबारायांचा जो गाथा आहे त्या गाथ्याच्या नावावर आज लाखो महाराष्ट्रातील लाखो लोक आपला उदरनिर्वाह करत आहे अगदी आनंदाने. किती किती उच्च पदावर या तुकोबारायांच्या गाथ्याच्या विचारावर लोक जाऊन पोहोचले आणि तुमचे फक्त बत्तीस लाख रुपये कर्ज होतं. आपल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक बाहेरच्या राष्ट्रातून अनेक लोक पोट भरण्यासाठी येतात. U P, Bihar, M P, वाटेल ते काम करतात, वाटेल तसं जगतात. ना त्यांचा राहण्याचा ठिकाणा असतो ना खाण्याचा ठिकाणा असतो, तरीही त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच स्माईल असतं. तुमच्याकडे खूप काही होतं, मग का नाही तुम्ही हा अविचार सोडू शकलात? महाराज, तुमच्यासारखे जर उत्तम वक्तृत्व आणि समाजाला मोटिवेट करणाऱ्या व्यक्तीने जर असा अविचार घेऊन जीवन संपवलं तर आजच्या तरुण पिढीने आदर्श घ्यायचा कुणाचा? कारण आजच्या तरुण पिढीला गरज आहे तुमच्यासारख्या विचारवंतांची. छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यामध्ये कधीच हार मानली नाही. हिंदुत्ववादी विचार तुम्ही समाजासमोर ठेवले, मग त्या विचारातील एक विचार का तुमच्या मनामध्ये आला नाही की तुम्हाला हा अविचार सोडता येईल?
जीवनात हार मानायची नाही हे छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच आपण शिकत आलो. छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक वेळा जीव घेणा प्रसंग आला, परंतु छत्रपतींनी कधीच हार मानली नाही. हार मानायची नाही, शेवटपर्यंत लढायचं हे छत्रपतींचे विचार होते. मग या छत्रपतींच्या विचारांचा वसा घेऊन तुम्ही या समाजाला प्रेरित करत होतात आणि तुमच्या मनामध्ये हा अविचार आलाच कसा? असे अनेक लोक जातील येतील, समाज त्यांना लक्षात ठेवत नाही, परंतु तुमच्यासारख्या विचारवंतांची या महाराष्ट्राला गरज आहे. थोर तुकोबारायांचे विचार जर आपल्याला समाजाला समोर घेऊन जायचे असतील तर अशा विचारवंतांची खूप गरज आहे. आणि त्यातून तुम्ही लाख मोलाचे म्हणजे तुकोबारायांचे अकरावे वंशज, तुम्ही असा अविचार केलात कसा? या ग्रंथसंपदेमध्ये इतका तुकोबारायांनी आपल्याला इतका लाख मोलाचा संदेश दिला. त्यांनी जीवनामध्ये खूप कष्ट सहन केले, खूप त्रास सहन केला. त्यांना तर खाण्यापिण्याचीही सोय नव्हती, तरी तुकोबारायांच्या मनामध्ये असा विचार आला नाही. आणि मग तुम्ही तर त्यांचे अकरावे वंशज होतात, तुमच्या मनामध्ये असा अविचार आलाच कसा? म्हणून या महाराष्ट्रातील तरुण जे बांधव आहेत त्यांनी कुठल्याही परिस्थितीत असा अविचार आपल्या मनामध्ये येऊ देऊ नये. कारण आपण या संतांच्या भूमीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्माला आलोय. कुठलीच गोष्ट अशक्य नाही आणि कुठलीच गोष्ट अशी नाही की जी आपण करू शकत नाही. म्हणून पैसा हा सर्वस्व नसतो आणि पैशासाठी हे लाख मोलाचं जीवन आपल्याला संपवायचं नाही. म्हणून प्रत्येक तरुणाने असा अविचार करू नका. आपली जी अडचण आहे, आपली जी चिंता आहे ती कुणासोबत तरी शेअर करा. आपल्या आई वडिलांसोबत करा, भले आपल्या मित्रांसोबत करा, पण आयुष्यामध्ये असा अविचार करू नका. कारण अशा विचारवंतांची आपल्या महाराष्ट्राला गरज आहे.